नातेवाईक परिस्थिती बदलल्यावर, जवळचे लोक परिस्थिती बदलल्यावर आहे, पण जो तुमच्या बरोबर आहे तो विपरीत परिस्थितीमध्ये तुमच्या बरोबर राहून तुमची सगळी परिस्थिती बदलून टाकतो. सगळी परिस्थिती बदलून टाकतो. ते आहेत का नाही बघू नका, कोण तुमच्या सोबत आहे. लोकांना कधीच लोकांचा कानोसा घेऊ नका, कधीच लोकांकडे बघू नका कोण तुमच्या बरोबर आहे. हा कानोसा मात्र या गोष्टीचा घ्या, ते नाहीत देव आहे ना, कायम कानोसा घ्यायचा. लोक परिस्थिती बदलेल तसे लोक बदलतात, लोकांचा स्वभाव आहे. लोक कायमस्वरूपी तुमच्या बाजूने चांगलं बोलणार नाही, तुम्हाला सांत्वन देणार नाही. सांत्वन म्हणजे तुम्हाला धैर्य येणारे शब्द. सांत्वन नेमकं काय की ज्याच्यानं तुम्हाला बरं वाटेल. तुम्हाला बरं वाटणारे कोणीच बोलू शकणार नाही, पण परमेश्वर नेहमी तुमची भेट घेतो. म्हणून.